हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही? तर बघा, बऱ्याचशा लोकांना घरामध्ये खूप त्रास होत असतो, नवरा बायकोचं पटत नसते, तर त्यांच्याकरता एक उपाय सांगत आहे. काय करायचं, तीळ असते ना, 21 तीळ घ्यायचे. किती? 21 तीळ घ्यायचे आणि 21 तीळ हातामध्ये घेऊन कमलात्मक मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः असं म्हणून तुम्हाला तीळचे दाणे हातात राहू द्यायचे आहे. 16 वेळा उच्चार करायचा आहे ह्या मंत्राचा आणि हे उच्चार केलेले तीळचे दाणे जे आहे ते शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. असे मला हे 16 वेळा म्हणून अर्पण करायचं आहे. याच्यामध्ये होतं काय, नवरा बायकोचे भांडणं कमी होतात, आपल्या घरामध्ये धनप्राप्ती होत असते चांगल्या मार्गाने. असं नाही की तुम्हाला करोडो रुपये एकाच दिवशी भेटून जाणार आहे. आणि महत्त्वाची म्हणजे आपली श्रद्धा. कोणी सांगतंय म्हणजे मी तुम्हाला सांगते आणि ते तुम्ही करताय म्हणजे करून पाहतो असं म्हणून जर का तुम्ही केलं तुम्हाला त्याचा काहीच अनुभव येणार नाही. पण पूर्ण श्रद्धेने असा विचार करायचा की तुम्ही शिवपिंडीची नाही तर साक्षात शिवशंकर भगवंताची तुम्ही पूजा करत आहे आणि साक्षात mahadev तुमच्या समोर बसलेले आहे. आणि जर ते समोर बसलेले आहे तेव्हा तुम्ही किती भावाने त्यांची पूजा करणार, त्या हिशोबाने आणि त्या विचाराने त्यांची तशी सेवा करायची. आता बघा, बरेचसे लोक खूप नेगेटिव्ह असतात, खूप म्हणजे अतिशय नेगेटिव्ह. त्यांच्या म्हणजे दिमाखामध्ये जे विचार चालत असतात तेही नेगेटिव्हच चालत असतात, कधीच ते पॉझिटिव्ह विचार करत नाही आणि त्यांना सतत म्हणजे भीती वाटत असते. बरेचसे लोक असा विचार करतात, कुठे जायचं असलं तरी त्यांना असं वाटते मी आता बाहेर जात आहे, गाडी घेऊन जात आहे, माझा ॲक्सिडेंट होणार नाही, आता मी बाहेर जात आहे, मी बसकन जात आहे, बसचा ॲक्सिडेंट होणार नाही. असे ज्यांना नेगेटिव्ह विचार येत असतात किंवा पूजा करत असतानाही ज्यांच्या मनामध्ये गंदे विचार येत असतात, बघा त्यांच्याकरता खूप महत्त्वाचा एक उपाय मी तुम्हाला सांगत आहे. आणि ह्या उपाय तुम्ही जर का महादेवाच्या मंदिरात जाऊन जर का केला तर खूपच चांगलं. पण जर का मंदिरामध्ये तुमच्याकडून जायला होत नाहीये तर तुमच्या घरी जी शिवपिंड आहे त्या शिवपिंडीवरती तुम्ही करू शकता. बघा, महादेवाच्या मंदिरात जाण्याचा याच्याकरता सांगते, घरातल्या पिंडीमध्ये आणि मंदिरातल्या शिवपिंडमध्ये खूप फरक असतो. घरामध्ये जर का आपण नित्य नियमाने पूजा करत असले तर ती पिंड आपली जागृत होत असते. पण तरीही आपण घरामध्ये प्रपंच करतो, घरामध्ये आपण संसाराचे विचार घेऊन घरामध्ये राहत असतो, आपल्या मनामध्ये सतत स्वार्थी भाव घरामध्ये असतो आणि जे विचार आपल्या मनात असतात ते आपल्या अवतीभोवती फिरत असतात आणि तसाच इफेक्ट आपल्या आजूबाजूच्या सर्व वातावरणावरती येत असतो. तर कधीही जमलं तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन थोडा प्रयत्न करा, थोडा टाइम काढा आणि मंदिरामध्ये जाऊन ह्या सेवा तुम्ही करा. मंदिरामध्ये याच्याकरता करायचं कारण मंदिरामध्ये फक्त भक्ती होते. मंदिरामध्ये कितीही पापी व्यक्ती आला, कितीही दुराचारी व्यक्ती आला किंवा कितीही निगेटिव्ह व्यक्ती आला, तिथे गेल्यावर ते त्याच्या मनामध्ये फक्त मंत्र येतील किंवा देवाची प्रार्थना येईल किंवा त्याच्या मनामध्ये जे भाव आहे तो देवाला सांगेल की देवा माझं हे व्यवस्थित कर. तो म्हणजे तिथे मागण्याकरता जातो आणि घरामध्ये आपण प्राप्त करण्याकरता राहतो, मला हे हवं, ते हवं, ते हवं. त्यासाठी कधीही मंदिरात केलेली सेवा ही खूप फायद्याची असते. जेव्हा तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाता तेव्हा एक वस्तू लक्षात ठेवा, ज्या वेळेस जे मंदिरामध्ये महादेवाची पिंड असते आणि जलाधारी जिकडे असते ना त्याच्या मागच्या साईडला म्हणजे असं बसायचं, दक्षिणेकडे आपली पाठ झाली पाहिजे आणि उत्तरेकडे आपला फेस झाला पाहिजे, अशा हिशोबाने तुम्ही बसायचं आणि तिथे तुम्ही पूजा करायची. तर करायचं काय आहे आपल्याला, ज्यांना निगेटिव्ह विचार येतात आणि ज्यांना एकदम म्हणजे गंदे विचार पूजा करत असताना येतात, गंदे विचार म्हणजे तुम्हाला समजतच असेल, सांगण्याची गरज नाही. आणि होते, प्रत्येक व्यक्तीला होते, प्रत्येक व्यक्ती काही संपन्न नाही, त्रास होतच असतो. आपल्याला घ्यायचं आहे एक बेलाचं पान, बेलाचं पान घ्यायचं आहे. बेलाच्या पानाचा ह्या भाग तोडून टाकायचा आहे. म्हणजे जे दोन पान येतात ना, एक ह्या साईडचं आणि एक ह्या साईडचं आणि एक वरचं पान येतं, तर त्याचा जो, हे बघा माझं बेलाचं पान थोडं छोटं आहे कारण मी आजच सकाळी ते तोडलं, छोटंसं झाड आहे आमचं बेलाचं. तर इथलचा जो भाग असतो, ह्या भाग जो असतो त्या भागावरती तुम्हाला पिवळं चंदन लावायचं आहे. काय लावायचं आहे? पिवळं चंदन लावायचं आहे. दक्षिणेकडे पाठ करून बसायचं आहे, उत्तरेकडे तुम्हाला फेस करायचा आहे आणि महादेवाला प्रार्थना करून हे बेल तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही तिथे चढवून द्या आणि त्यांना एकच प्रार्थना करा की हे भोलेनाथ, हे महादेवा, माझ्या मनामध्ये जे निगेटिव्ह विचार येतात किंवा माझ्या मनामध्ये जे गंदे विचार येतात किंवा सतत मी निगेटिव्ह होत असतो आणि मला सारखं सारखं हेच असतं की माझं ॲक्सिडेंट होईल का, माझ्या घरात काही घटना घटेल का, म्हणजे मला कधीही निगेटिव्ह विचार जास्त येतात, तर हे माझे तुम्ही दूर करा. आणि बघा तुम्ही हे रोज करा, म्हणजे तुम्हाला 3 दिवसामध्ये याचा अनुभव येईल. तुम्ही करा बघा, तुमच्या मनातले जे निगेटिव्ह विचार आहे ते पूर्णपणे बंद होतील. पूर्णपणे म्हणजे थोडे तरी कमी होतील त्याच्यामधून. तुमच्या विश्वासावर ते, याच्या आधी मी सांगितलं, तुमच्या विश्वासावर ते तुम्ही किती विश्वासाने ते पूजा करतात तर. आणि ज्या वेळेस आपण निगेटिव्ह विचार करतो, बघा आपण बऱ्याच वेळा म्हणतो ना की अरे मी आज ह्या विचार केला आणि हीच घटना माझ्यासोबत घडली. तर कसं असते, आपण जो विचार करत असतो तोच आपल्यासोबत घडत असतो आणि आपण जितके निगेटिव्ह राहू तितके निगेटिव्ह आपल्यासोबत होईल. आपण एखादी सेवाही केली तरी आपल्या मनात काय विचार येतो की अरे मी तर ही सेवा करते, मला याचा अनुभव येईल का, तिथेच आपण निगेटिव्ह झालो. कधीच असा विचार करायचा नाही. आपण जेवण करतो तर आपण असा विचार करतो का की याच्यामधून माझं किती रक्त तयार होईल, किती माझं वेस्ट जाईल? नाही ना, आपण करतो ना, आपल्याला माहिती ते करायची गरज आहे. तसंच सेवाही करायची, प्रपंचही आपण करतो ना, आपल्याला किती कष्ट असले तरी करतो आपण, फक्त देवाजवळ हात जोडतो, देवा हे दे ते दे, आपण देवाला सांगत असतो, पण आपण सोडतो का करायचा नाही. तर तशी सेवा सोडायची नाही, व्यवस्थित सेवा करायची. आणि हे जे मी तुम्हाला उपाय सांगितले आहे हे नक्की करा. शिवपुराणामध्ये सांगितलेले उपाय आहे हे. प्रदीप मिश्राजी बऱ्याच वेळा सांगतात, बरेचसे लोक करतात. आता आम्ही स्वामी समर्थ मार्गाच्या हिशोबाने उपाय करत असतो, पण बरेचसे लोक त्यांच्या हिशोबानेही करतात. ते शिवपुराणामध्ये सांगितलेले उपाय आहे आणि त्याचा प्रत्येक व्यक्तीला अनुभव आलेला आहे. तर तुम्हीही मनाने आणि तुम्ही श्रद्धेने सेवा करा, तुम्हालाही त्याचा अनुभव येईलच.
आपल्या आयुष्यामध्ये गुरु असणे गरजेचे आहे. गुरुच्या रूपी आपण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करता आणि माझे मार्गदर्शक गुरु जसा मला मार्ग दाखवत असतात तशी मी सेवा करतो अशी त्यांना प्रार्थना करायची. आणि विशेष म्हणजे कधीच असा अभिमान करायचा नाही की मी हे सेवा करतोय, मी हे पूजा करतोय. आपण म्हणजे आपल्या तोंडामध्ये एक वेळा जरी शिवजीचं, स्वामींचं, हनुमानदादांचं, कृष्णाचं, तुम्ही ज्याची सेवा करत असणार त्याचं तुम्हाला एक वेळाही जरी नाव आलं तर त्याचा अर्थ असा तुम्ही ते नाही घेतलं, त्याला तुमची आठवण आली म्हणजे त्यांनी तुमच्याकडून ते वदवून घेतलं. आपल्या जीवनाचा भरोसा नाही, केव्हा काय होईल. तर त्याच्याकरता कधीच अभिमान न करता एकदम साध्या सोप्या स्वभावाने देवाची सेवा करा. आणि आपल्याकडे काहीच नसलं तर मानसिक पूजा केली तरी चालते. पण बघा, श्रावण महिन्यामध्ये हे खूप महत्त्वाचे उपाय आहे जे मी तुम्हाला सांगितलेले आहे. तुम्ही ते आवर्जून करा आणि कधीच कोणाचा वाईट विचार करू नका, कधीच कोणाच्या चुगल्या करू नका, कारण चुगल्या करण्या ह्या खूप वाईट आहे. याच्याविषयी मी तुम्हाला सांगेल. आणि हां, तुमच्याजवळ गंगाजल असेल तर गंगाजलनी शिवजीचं तुम्ही अभिषेक करा. गंगाजल नसेल तर आपण साधं जे तीर्थ टाकतो तेही नंतर गंगाजलच होते. तुमच्याजवळ जर का चंदन असेल तर चंदन, गंगाजल आणि तीर्थ हे मिक्स करून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. तर थोडीशी माहिती जी होती ते मी तुम्हाला सांगितली. त्याच्यामध्ये माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा आणि आवडलं असेल तर लाईक करा. तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतील पाहायला ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करा. आणि बघा, साध्या सोप्या मनाने सेवा करा. भगवंताला सारखं सारखं परेशान करू नका. त्याला आपल्याला जे द्यायचं आहे ते देणारच आहे आणि आपल्या भाग्यामध्ये आहे ते घडणारच आहे. पण सेवा केल्याने आपल्या जीवनामध्ये बरेचसे परिवर्तन येत असतात. पण त्याचा अर्थ असा नाही की मी आज उपवास केला ना उद्याच मला त्याचा अनुभव येणार आहे, नाही, तसं कधीच होत नाही. बाकी झालेली सेवा माझ्या स्वामी आईंच्या चरणी अर्पण करते आणि स्वामी काही चुकलं असेल तर क्षमा करा. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.